नमस्कार, मी आकांक्षा तुमचं मनापासून खूप स्वागत करते आपल्या चॅनल Akansha Kitchen and Kidsमध्ये. आज आपण अगदी चविष्ट आणि चमचमीत अशी वांगी आणि बोंबीलची भाजी तयार करणार आहोत. आता हिवाळा चालू आहे, त्यामुळे वांगे भरपूर प्रमाणात बाजारात आले आहे आणि अगदी हिरवेगार वांगे आणि त्यात बोंबील अगदी चविष्ट अशी ही भाजी तयार होते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला असेच उपयुक्त वाटत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण रेसिपीला झटपट सुरुवात करूया. इथे मी एक पाव वांगी घेतलेत, मस्त अगदी अशी काटेरी वांगी घ्यायचे, असे हिरवे वांगे घेतले तर आपली वांग्यांची चवही छान लागते. मस्त हिवाळ्यात कडवटपणा अगदी कमी असतो. हे पूर्ण एक पाव घेतलेले आहेत मी आणि त्याच्यासोबत 5 ते 6 बोंबील घेतलेले आहेत. अगदी व्यवस्थित त्यांना स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता यांना आपल्याला व्यवस्थित कापून घ्यायचं आहे. हे वाटण तयार करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी खोबरं, थोडे शेंगदाणे आणि खूप सारं लसण इतकं लागणार आहे. खोबरं आणि शेंगदाणे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. आता थोडं तेल टाकून मी व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे वाटण तयार करण्यासाठी. आता आपण वाटण तयार करण्यासाठी हे सर्व व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे सर्व घातल्यानंतर खूप सारी कोथिंबीर घालते आहे मी, मस्त अशी टेस्ट येण्यासाठी. ही काड्यांसकटच घालणार आहे. मस्त अशी घट्टसरपणा येतो भाजीला आणि चवही छान लागते. एवढी सारी कोथिंबीर घातलेली आहे आणि व्यवस्थित त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी कढई घेतलेली आहे आणि छान 2-1 पळी तेल टाकून घेतलेलं होतं. आता आपल्याला आधी बोंबील फ्राय करून घ्यायचे आहे. त्याचा स्वतःचा असा उग्र वास येतो आणि असे सॉफ्ट असे तयार होतात ते, त्यामुळे आधी त्याला छान कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता अशा पद्धतीने मी हे बोंबील छान असे कुरकुरीत फ्राय करून घेतलेले आहेत. अगदी अशाच पद्धतीने करायचे आहेत. हे बघा, त्याचा उग्र वासही निघून जातो आणि त्याची टेस्टही छान लागते भाजीत. आता ह्याच तेलामध्ये आपण मसाला परतून घेणार आहोत. बघा, हा असं वाटण तयार केलेलं होतं आपण, हेच वाटण आपण यात घालूया. याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. त्यानंतर आपण बाकीचे मसाले घालूया. बघू शकता अगदी मस्तच आपलं छान असं वाटण परतून झालेलं आहे. छान असं तेल वेगळं झालं आहे आणि वाटण अगदी वेगळं झालेलं आहे. यात आपल्याला आता मसाले घालायचे आहे. आता यात मी घालणार आहे 1.5 चमचा आपल्या घरगुती लाल तिखट आहे ते घातलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल तो सुद्धा तुम्ही 1.5 चमचा घातला तर अगदी छान अशी टेस्ट येणार आहे.
ही धने पावडर घातली मी अर्धा चमचा. काळा मसाला आहे, तर यालाही व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी घालणार आहे आपण हे छान असे कापून घेतलेले वांगे, त्यात मी थोडे 2 बटाटेही घातलेले आहेत मस्त अशी टेस्ट येण्यासाठी. आता आपल्याला वांगे आणि बटाटे व्यवस्थित मसाल्यात परतवून घ्यायचे आहे. त्यानंतरच आपल्याला पाणी घालायचे. अगदी मस्तच असे मसाल्यामध्ये परतवून झालेत आपले वांगे बटाटे. आता ह्याच मसाल्याच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे अर्धा ग्लास, ते मी टाकून घेते. याला सुखच तयार करायचं आहे आपल्याला, म्हणून मी जास्त पाणी घालणार नाही आहे. फक्त आपले वांगे आणि बटाटे शिजतील इतकंच पाणी घातलेलं आहे मी. आता पाणी घातल्यानंतर आपण यात मीठ घालायचं आहे. इथे मी मीठ थोडं कमीच घालणार आहे, कारण आपण इथे बोंबीलचा वापर केलेला आहे. थोडे ते खारट असतात, आपण भाजीत घातल्यानंतर थोडा भाजीला खारटपणा येतो, म्हणून इथे मी थोडं कमीच मीठ घातलेलं आहे. आणि बोंबील आपल्याला अगदी सगळ्यात शेवटी घालायचे आहे. तर याला मी 5 ते 10 मिनटं झाकून छान शिजवून घेणार आहे. आता 10 मिनटं झालेली आहेत, बघू शकता. 1 ते 2 वेळा मी आधी चेक करून बघितलं होतं वांगे शिजले आहेत का. बघू शकता अप्रतिम मस्त अशी आपली वांगे बटाटे बोंबीलची भाजी तयार आहे. आता आपण यात बोंबील टाकून घेऊया, म्हणजे त्यांचा स्वाद तसाच राहील आणि ते तसेच कुरकुरीत राहतील, कारण आधीच आपण तळून घेतले होते म्हणून त्यांना अजिबात तळायची किंवा शिजवायची गरज नाही पडणार. बघू शकता अगदी मस्त चमचमीत आणि अगदी चविष्ट अशी आपली ही वांगे बटाटे बोंबीलची भाजी तयार आहे. अगदी मस्तच तयार होते ही भाजी. तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, अगदी छान अशी टेस्ट येते. चला आपण सर्व करून घेऊया. अगदी चमचमीत अशी ही आपली वांगे आणि बोंबीलची भाजी तयार आहे. अगदी मस्तच. ही तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, अगदी टेस्टी लागते, अगदी छान, चवीलाही तितकीच छान लागते. तुम्ही नक्की एक वेळा घरी ट्राय करून बघा आणि कशी झाली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.